जय महाराष्ट्र. मी सौ Reshma Tapase आज बऱ्याच दिवसानंतर आपल्यासमोर येते. ज्याप्रमाणे महाराष्ट्र सरकारचे हिवाळी अधिवेशन सुरू आहे, तसंच संसदेचं देखील हिवाळी अधिवेशन सुरू आहे. आणि ते सुरू असताना काल एका गंभीर विषयावरती चर्चा सुरू होती. ती चर्चा मी गांभीर्याने ऐकत होते. खरं तर या अधिवेशनांमध्ये चर्चा आपल्या स समाजाच्या, आपल्या राष्ट्राच्या, देशाच्या हिताचे काही प्रश्न असतील ते सोडवण्याचा प्रयत्न केला जातो, एखाद्या प्रश्नावरती आवाज उठवण्याचा प्रयत्न केला जातो. म्हणून हे अधिवेशन मी कधी चुकवत नाही. तर काल असाच एका महत्त्वाच्या विषयावरती गांभीर्याने चर्चा झाली. तो विषय म्हणजे पंडित जवाहरलाल नेहरूंनी त्यांच्या कारकिर्दीमध्ये काय काय कामं केली. हा इतका महत्त्वाचा विषय होता. आता पंडित जवाहरलाल नेहरू यांचा मृत्यू एकोणीसशे चौसष्टमध्ये त्यांचा मृत्यू झालेला आहे. म्हणजे आज इतकी वर्ष झाल्याच्या नंतर इतका महत्त्वाचा हा विषय आहे की त्यांनी पंतप्रधान असताना देशासाठी काय काय कामं केली. म्हणजे मला हे अधिवेशन ऐकताना मला हसावं की रडावं हे समजत नाही. ह्या अधिवेशनमध्ये इतके प्रश्न पेंडिंग आहेत. जसं सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे आपल्या रुपयाची व्हॅल्यू कमी झालेली आहे. दिवसेंदिवस <clears throat> त्याची किंमत ही खाली खाली घसरत चाललेली आहे. हा इतका महत्त्वाचा विषय ज्याच्यावरती आपल्या देशाची अर्थव्यवस्था आहे. रुपया घसरत चालला, इतका महत्त्वाचा विषय बाजूला आहे. बेरोजगारीसारखा विषय आहे तो बाजूला आहे. इंडिगो एअरलाईन्सचं जे काही चालू आहे, जे माध्यमांमध्ये आम्ही बघतोय, इतका महत्त्वाचा विषय तो बाजूला आहे. असे बरेच विषय आहे ज्याच्यामध्ये देशाचं हित आहे. जी देशाची आपण म्हणू पडकी बाजू जी आहे त्याच्यावरती आवाज उठवायला पाहिजे. पण ते सगळं सोडून जसं बऱ्याच ठिकाणी पूर आला, लोकांची परिस्थिती इतकी खराब झाली, शेतकऱ्यांना अजूनपर्यंत त्याचा मोबदला भेटलेला नाही. बऱ्याच ठिकाणी आतंकवादी वादी हमले झाले, पुलवामासारखा विषय झाला. म्हणजे ह्या कुठल्याच विषयावरती उत्तर नाहीये. बरेच असे विषय पेंडिंग असताना महत्त्वाचा विषय होता की नेहरूजींनी त्यांच्या कारकिर्दीमध्ये काय काय केलं. मला हसायला येतं, भाजप सरकार जे सत्तेत बसलेलं आहे त्यांच्याकडे आत्ता म्हणजे मला वाटतं त्यांचं सरकार आपल्या देशात येऊन किती वर्ष झाली. त्याच्या आधी अटलजींचं सरकार होतं, भाजपचंच. म्हणजे भाजपची सत्ता इतकी वर्ष आपल्या देशात असताना जी रुपयाची घसरण होते, जी बेरोजगारी वाढलेली आहे, ज्या प्रकारे जे पुलवामासारखे अटॅक होत आहेत ते आतंकवादी अजून सापडलेले नाही आहेत. आपली गुप्तहेर संघटना त्यांचे दिलेले जे मेसेजेस आहेत ते गांभीर्याने घेतले जात नाहीत. अशा बऱ्याच गोष्टी आहेत. आपल्या देशामध्ये कोण येतंय, कोण राहतंय, कोण इथून जातंय ह्याची कुठलीही माहिती नाही. आप म्हणजे ह्या देशाचा इतका म्हणजे सगळ्या सर्वांगाने असा बट्टाबोळ करून ठेवलेला असताना जी मीडिया आहे, जी बातमी, जो आपला देशाचा जो स्तंभ महत्त्वाचा मानला जातो, पत्रकार, पत्रकारिता जे असे विषय समाजापुढे आणून ठेवतात, ते पत्रकारिता विकत घेऊन फक्त त्यांना जे हवं आहे तेच लोकांच्या समोर आणणं, धर्माच्या नावाचं राजकारण करणं, महत्त्वाचे विषय बाजूला ठेवणं, इतक्या वर्षामध्ये आताच्या सरकारने याच्याशिवाय दुसरं काहीच केलेलं नाही आहे. आणि आता तुम्ही इतक्या वर्षानंतर पुन्हा पुन्हा प्रत्येक वेळेला तोच विषय काढताय की नेहरूजींनी काय केलं, त्यापेक्षा तुम्ही काय करताय याच्यावरती चर्चा होणं जास्त अपेक्षित होतं आम्हाला. पण ते सगळं बाजूला ठेवून नेहरूजींनी काय केलं, फक्त हाच विषय पंतप्रधान मोदीजींना महत्त्वाचा वाटतो. आपले सर्वसामान्यांचे जे टॅक्सेसच्या माध्यमातून जे काही चालू आहे, जी एस टी इतका वाढवून ठेवलेला आहे, सर्वसामान्यांची गळचेपी झालेली आहे, फक्त अदानी अंबानीलाच आर्थिक संरक्षण, हे जे सगळं चालू आहे, मोठे मोठे लोन फक्त अदानी अंबानीला, करोडोच्या सरकारी जागा त्या अगद्या क्षुल्लक किमतीमध्ये अदानी अंबानीला विकणं, महाराष्ट्रातले नेते त्यांची मुलं जे जमिनीचा घोटाळा करून जे लँड माफिया झालेले आहेत, इथले नेते, मातब्बर नेते जे पैशांच्या जोरावरती सगळं काही करत सुटलेले आहेत, हे एवढे गंभीर विषय सोडून शेतकरी राजा आपला जो मरतोय एवढं सगळं सोडून फक्त आणि फक्त नेहरूजींनी काय केलंय या विषयावरती संसदेमध्ये चर्चा आणि वंदे मातरम. काल मला हसायला आलं की वंदे मातरम बद्दल नेहरूजी काय म्हणाले आणि नेहरूजींनी त्यांच्या कारकिर्दीमध्ये काय काय केलं, फक्त एवढ्या विषयावरती चर्चा झाली. आम्ही निवडून तुम्हाला कशासाठी दिलेलं आहे, आम्ही तुम्हाला सत्तेत का बसवलेलं आहे? निधी घेता ना तुम्ही, प्रत्येक विषयामध्ये निधी घेता. आज रस्त्यांची हालत कशी झालेली आहे, करोडोंचे रस्ते, पूर्ण आमचा महाराष्ट्र पूर्ण अंडर कन्स्ट्रक्शन केलेलं आहे. महाराष्ट्रातल्या कुठल्याही गल्लीबोळं जा, कुठल्याही रस्त्यावरती जा, एक जागा अशी नाही जिथे काम चालू नाही. वर्षानुवर्ष हे काम जसं हे सरकार आलेलं आहे तेव्हापासून ही कामं जी सुरू आहेत ही संपत नाहीत. त्या रस्त्याचा दर्जा तर आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे कुठल्या पद्धतीने चाललेलं आहे.
एवढे सगळे गंभीर विषय असताना फक्त नेहरूजींनी त्यांच्या काळात काय केलं एवढाच विषय महत्त्वाचा वाटतो का मोदी सरकारला, असा एक प्रश्न विचारावासा वाटतो. आता इलेक्शन आलेलं आहे आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांचे इलेक्शन्स मतदान आलेले आहेत. तेव्हा पुन्हा एकदा जनतेला विनंती आहे की यांच्याकडे पैसा भरपूर आहे, कारण सत्ता यांच्या हातात आहे, ठेकेदार पण हेच आहेत, हे बिल्डर सुद्धा हेच झालेले आहेत, हॉटेल लॉबी यांच्या आहेत, सगळं काही यांचंच आहे, बिझनेसमन झालेले आहेत हे नेते, यांच्याकडे पैसा भरपूर आहे. तुम्हाला पैशांचे आमिष दाखवतील, तुम्हाला गेट टुगेदरच्या नावाखाली जेवायला बोलवतील, तुमची पाकिटं भरली जातील, वेगळे वेगळे महोत्सव भरले जातील, कारण आमच्या इकडे चालू आहे सगळं. फक्त तुम्हाला पैशांचं आमिष, पैशांचं सुशोभीकरण एवढंच फक्त तुम्हाला दाखवलं जाईल. तुम्ही याला बळी पडाल. तर सगळ्यांना कळकळीची विनंती आहे की अधिवेशन जेवढे पण महाराष्ट्रातले असेल किंवा संसदेतले, ते अधिवेशन जरी तुम्ही पाहिलं ना तरी तुम्हाला देशातले प्रश्न काय आहेत ना ते माहिती पडतील. तेव्हा हात जोडून पुन्हा एकदा विनंती आहे की जे काम करतात, जे आमच्यासारखी माणसं आहे, जे रात्रंदिवस समाजासाठी झटतो आम्ही, अशा व्यक्तीला मतदान करा. आता मतदार राजा, तुमच्या कसोटीची आता ही लागणार आहे परीक्षा, तेव्हा या परीक्षेला खरे उतरा. बाकी काय, मतदान एक झोल ते तर सुरूच आहे, त्याच्यावरती बघू आपण काय करायचे ते. पण मतदार राजाने विचार करून मतदान केलं पाहिजे. पुन्हा पुन्हा विनंती करते. आणि मोदी सरकार, जरा नेहरूजींना बाजूला ठेवा आणि आपल्या देशामध्ये जे तरुण युवक जे बेरोजगार झालेले आहेत ना त्यांच्यासाठी काहीतरी करा. लाडकी बहीण, बहिणीने तुमच्याकडे दीड हजार रुपये मागितलेले नाहीयेत, फुकटचा पैसा नकोय आम्हाला. तुम्ही आम्हाला जर काय देताय तर रोजगार द्या. आमच्या बहिणींना सुद्धा आम्हाला रोजगार पाहिजे, कळलं का? जर तुम्हाला वाटत असेल की मागचं एक इलेक्शन झालं पण आताचं इलेक्शन त्याच लाडक्या बहिणीवरती तुम्ही जिंकाल, तर तुम्ही भ्रमात आहात. एवढं बोलून थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.